नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता ठाण्यात आहोत आणि तुम्ही जी सध्या मालिका बघता किंवा तुम्ही ज्या मालिकेवर प्रेम करता, लक्ष्मी निवास, त्या मालिकेच्या सेटवर आम्ही आत्ता आहोत आणि तुम्ही बघताय प्रसिद्ध अभिनेत्री स्वाती देवल माझ्याबरोबर आहेत. स्वातीजी, तुमचं Taranganमध्ये खूप स्वागत. पहिल्यांदाच आपण भेटतोय, पण मी तुमचं काम बघतोय, खूप चांगलं काम करताय. अगदी कुठली भूमिका असू दे, त्या भूमिकेत तुम्ही इतक्या सहजतेने मिसळून जाता की बघणाऱ्याला खूप छान वाटतं. तर सर्वप्रथम तुमचं मी स्वागत करतो. आणि काय कसा अनुभव आहे? खूप मोठा ट्विस्ट टर्न सुरू आहेत आत्ता तुमच्या मालिकेत.
बेसिकली आमच्या भावनाचं लग्न, तिला असणारा जो मंगळ ग्रह त्रास देतोय, म्हणजे मी नव्हे, माझं नाव मंगल आहे पण मी मंगळ ग्रहावरची नाही आहे.
<laughs> बर बर बर
पण इन जनरलच आमच्या भावनाचं लग्न ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्या घरातली आणि खूप हृदय गोष्ट आहे आईवडिलांसाठी.
बर
आणि आता त्याला दिशा मिळतीये, कारण आता सिद्धूनी कन्फेस केलंय की ते मंगळसूत्र त्यानेच घातलंय आणि आता लग्नही हे होत आहे की आता आपल्याला दिसणार आहे सगळ्यांना, लग्नाचे खूप एपिसोड्स बघायला मिळणार आहेत.
बर
ॲक्च्युली खूप मजा येते, कारण या निमित्ताने पहिल्यांदा मंगल भावना ज्या घरात जाणार आहे त्या घरामध्ये जातीये आणि ऑलरेडी तिला खूप अप्रूप आहे अशा मोठ्या घरांचं, पैसा अडका, सगळ्या मोठ्या मोठ्या वस्तू, गोष्टी.
बर बर
तर आता भावनाचं नशीब किती चांगलं की तिला एवढ्या वेळा लग्न मोडून सुद्धा आता एवढं चांगलं स्थळ मिळालंय आणि आता ती नेमकी सिंचनाचीच ती हे होणार आणि आता तिकडे ती जाणार, भावाची बायको म्हणजे वहिनी होणार ती.
ओके. बर बर
आणि तिला एवढं सगळं मिळायचं खूप तिला अप्रूप वाटतंय, आश्चर्य वाटतंय आणि स्वतःच्या नशिबाला ती दोष देते की मी मात्र कोणाशी लग्न करून बसले, आईबाबांनी हाकलवून दिलं, असंच तिच्या ते डोक्यात आहे.
ओके. बर
त्यामुळे एकंदरीतच आता मजा येणार आहे भावनाचं लग्न बघायला.
बर. आणि खरंच म्हणजे तुमच्या कथानकात तर ट्विस्ट टर्न्स मजा आहेच, पण तुमची कलाकार मंडळी सुद्धा तशीच आहेत सगळी. म्हणजे आम्ही बऱ्याचदा सेटवर येत असतो, छान सगळी तुमची टीम बांधलेली आहे.
<laughs>
कसा आहे आजवरचा तुमचा अनुभव?
बेसिकली कुठे ना कुठेतरी प्रत्येकाबरोबर काम केलेलंच होतं मी. म्हणजे आता हर्षदाताईबरोबर मी पुढचं पाऊल केली होती किंवा अगदीच आपल्या झी मराठीची सांगायची तर मी कळत नकळत सिरियल केली होती.
बर
खूप वर्ष झाली त्या गोष्टीला, 2006-2007 सालची गोष्ट होती, ज्यात ती माझी सासू होती आणि आता ती माझी आई आहे.
बर. ओके. बर
आणि तर त्यामुळे बरीच वर्ष झाली या गोष्टीला. पण बाकी पण सगळे कलाकार आहेत, काही जण नवीन होते माझ्यासाठी, काही जणांची कामं मी पाहिलेली होती. पण ना बॉन्डिंग आमचं ना पहिल्या एक 2-3 दिवसातच झालं.
ओके.
आणि बेसिकली जेव्हा आम्हाला एकमेकांच्या आवडीनिवडी कळल्या तर आम्ही शक्यतो त्या एकमेकांच्या जपतो.
बर.
ठाण्यामध्ये शूटिंग असल्यामुळे बऱ्याच वेळा लेट होतो, कुठेही पोचायला वगैरे लेट पॅकअप होतं. 1 तासाची सिरियल असल्यामुळे खूप वेळ शूटिंग चालतं.
आवडी जपता, नेमकं काय काय जपता ते सांगाल?
सांगतेच मी, पण माझा हा मुद्दा क्लिअर करते.
हो, बर.
त्यामुळे मग काय होतं की आम्ही एकमेकांच्या घरी राहायला जायला लागलो ठाण्यामध्ये, आणि घरी राहायला गेल्यामुळं मग एकमेकांची पसंती जास्त जवळून कळली.
ओके, बर बर, वा वा वा, बर, वा वा वा, बर,
आणि मला तर म्हणजे माझं तर बोरिवलीत घर आहे, ह्या लोक हे सगळे बऱ्यापैकी ठाण्यात राहतात, त्यामुळे आज हिच्या घरी जा, त्याच्या घरी जा, तिकडे जा, इकडे जा, ह्याच्यामध्ये आम्हाला एकमेकांची मजा आली, एकमेकांबरोबर जास्त मोकळं होता आलं.
बर,
आणि त्याचं तुम्हाला दिसतंय की कशी आमची ट्युनिंग जमलं ऑन स्क्रीनसुद्धा.
येस,
तर ऑफ स्क्रीन जी केमिस्ट्री आहे त्याच्यामध्ये आम्ही खरंच आवडीनिवडी जपतो. म्हणजे मी अगदी आमचा जो अनुज आहे म्हणजे हरीश, त्याला वांगं खूप आवडतं, भरलं वांगं, तर मग मी बऱ्याच वेळा ते करून आणत असते त्याच्यासाठी.
वा वा वा,
त्याच्यानंतर व्यंकीला बनवलेल्या मी मिरच्या आवडतात किंवा आमटी आवडते बऱ्याच लोकांना माझ्या हातची. मग असं वेगवेगळं मी जेवणाचे पदार्थ, कारण मी शक्यतो सेटवरचं जेवण टाळते, कारण माझी तब्येत लगेच म्हणजे अशी मी अशी काही नाजुका वगैरे नाही आहे, पण शक्यतो नको, तेलकट नको, बाहेरचं नको, हे सांभाळण्यासाठी, कारण दिवस रात्र शूटिंग करायचं आहे, म्हणून मग मी घरनं डबा आणते.
बर,
तर मला हे सगळे विचारायला येतात, तू काय आणलंयस ते दाखव आधी. <laughs> मला तर व्यंकी, ए देवल कोंडा, तू काय आणलंस जेवण, असं विचारतो. <laughs>
हर्षदादांसाठी काय आणता किंवा तुषारदादांसाठी?
बेसिकली आमच्याकडे इकडे सगळ्यांना ना नॉनव्हेज खूप आवडतं.
बर,
हर्षदाई व्हेज खाते, तुषारदादाला बांगडा खूप आवडतो फिशमध्ये, पण असं मी स्वतः घरामध्ये फिश वगैरे काही बनवत नाही किंवा बनवण्याची फार वेळ येत नाही, कारण नवरा आणि माझा मुलगा दोघांनाही काही फार नॉनव्हेजची आवड नसल्यामुळे. तर आम्ही मग इकडे मागवतो हॉटेलमधनं आणि आम्ही सगळे एन्जॉय करतो, खातो, एकत्र मागवतो सगळे आणि सगळे एकत्र बसून जेवतो. बऱ्याच वेळा असं होतं की ताट छोटं पडतं आणि प्रत्येकाच्या भाज्या आलेल्या असतात, प्रत्येकाच्या घरनं पोळ्या, भाकऱ्या, कोशिंबिरी, असं बरंच काय काय गोष्टी आलेल्या असतात, त्यामुळे आपोआप ताट भरून जातं आणि मनही भरून येतं की इतकी सगळी आपली माणसं आपण या निमित्ताने जोडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेन की आजवर अनेक सिरियल केल्या, अनेक सिरियल केल्या, अनेक कुटुंबातला एक भाग झाले, अनेक कुटुंब जोडली गेली, त्यामुळे ना इंडस्ट्रीत अनेक भाऊ बहीण झाले, अनेक आई वडील झाले, अनेक सासू सासरे झाले, अनेक नवरेही झाले <laughs> आणि अनेक नंडा झाल्या, जावा झाल्या.
बर
पण इकडे आल्यानंतर ना एकदम एवढे कलाकार असल्यामुळे आणि ह्यांच्यावर कुठे ना कुठेतरी काम केल्यामुळे सगळे एकत्र आल्यावर ना एकाच सिरियलमध्ये खूप नाती मिळाली आहेत असं मला वाटतं.
बर बर. नात्यांचा आत्ता तुम्ही उल्लेख केलात, पण मी सुरुवातीलाच म्हटलं की कोणती भूमिका आली की त्या भूमिकेत शिरता, <laughs> पण तुमची खलनायिका लोकांना फार आवडते, खलनायिकेवर प्रेम करतंय. तर मला तुम्हाला विचारायचं असं आहे की असे कोणते आयडॉल्स तुमचे आहेत, व्हिलन, की जे ज्यांच्या रोल्स किंवा ज्यांनी तुम्हाला त्यांचं काम तुम्हाला आवडलेलं आहे आजवर?
खलनायिका
किंवा खलनायक सुद्धा, जे निगेटिव्ह शेड्स करतात.
निळू फुले. म्हणजे आता मी मेल्सचे जास्त नावं घेतली आहेत.
हो, काही हरकत नाही दोन्ही.
मला नाना पाटेकर काम करतात ते खूप आवडतं बघायला. बच्चन, हां, बच्चन आवडतं मला ना.
अग्निसाक्षी.
ॲक्च्युली ना असं माझ्या अजून नशिबात त्या टाईपचे रोल आलेले नाही आहेत, पण मला ना थोडंसं स्वतःला वेगळ्या रोलमध्ये बघण्याची खूप इच्छा आहे. म्हणजे खलनायिका पण वेगवेगळ्या पद्धतीच्या असू शकतात.
कोणते म्हणजे?
म्हणजे आता ललिता पवार वगैरे तर होत्याच, पण प्रत्येक वेळेला एक भुवई वर करून काहीतरी छदमी हसून वगैरे असले मला रोल करण्यात खरं तर म्हणजे करते मी, नाही असं नाही, पण आत्तापर्यंत अनेक खलनायिका केल्या. मी प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी वेगळं आणण्याचा प्रयत्न करते की लोकांना त्यातनं काहीतरी ही आवडायला लागेल. कधी मी ती कॉमेडी खलनायिका करते, कधी निगेटिव्ह म्हणजे प्रॉपर निगेटिव्ह खलनायिका करते, कधी ट्विस्ट अँड टर्न्सवाली खलनायिका करते, कधी छदमी करते, कधी आतून एखाद्यावर रोष असणारी, सगळं करून झालंय. पण मला ना जरा वेगळ्या टाईपचे पण रोल करायची खूप इच्छा आहे की ज्यामध्ये म्हणजे आता पॉझिटिव्ह रोल तर मी फार कमी करते.
ओके, बर.
कळत न कळतमध्ये मला ही संधी मिळाली होती झीवरच, की त्यावेळेला एक वर्षभर मी पूर्ण पॉझिटिव्ह रोल केला आणि एका रात्रीत कळतं की मी निगेटिव्ह असते आणि मग तो रोल मला करायला मिळाला होता. तर मला असं वाटतं की आता तुम्ही म्हणताय की तुला कोण आवडतं, तर असे अनेक खलनायक खलनायिका आहेत. मी असं नावं तर घेऊ इच्छित नाही, कारण मला खरंच म्हणजे एखादी गोष्ट पटकन आवडून जाते.
नाव नाही घेता येणार. बर.
तसं एतबारमध्ये हिने केलं होतं, आपली ही फॅशनमधली अभिनेत्री प्रियंका चोपड्याचं मला काम आवडलं होतं.
प्रियंका.
किंवा म्हणजे आता ह्या हिंदीतल्या झाल्या, मराठीतल्या पण खूप जणी आहेत. म्हणजे मला आता लगेच नावं नाही आता आठवत आहे तेवढी.
ओके, ठीक आहे. एक शेवटचाच प्रश्न घेतो आणि थांबतो. थोडासा वेगळा प्रश्न आहे. आता जो मुद्दा तापलेला आहे हिंदीच्या सक्तीचा, तर तुमचं मत काय आहे? कारण आपण महाराष्ट्रात राहतो आणि आता खूप गदारोळ उठलेला आहे. काय नेमकं हिंदीबद्दल तुमचं मत आहे?
मातृभाषेला मला जास्त महत्त्व वाटतं. मला सगळे म्हणतात की प्रत्येक सिरियलमध्ये माझी भाषेवरून लोकं मला ओळखतात, माझ्या संवादफेकीवरून लोकं ओळखतात की आयला भाषेमध्ये गंमत आहे हिच्या, किंवा कुठे पॉज द्यायचा, कुठे कॉमा पाहिजे वाक्यामध्ये, या सगळ्या गोष्टी जेव्हा मी स्क्रिप्ट वाचते तेव्हा या गोष्टींचा विचार करून मी नेहमी करत असते.
बरोबर.
तर माझं प्रचंड प्रेम आहे मराठी भाषेवर. माझं शिक्षण मराठीतून झालेलं आहे. मला मुळामध्ये माझ्या घरामध्ये पण आई बाबा, माझे वडील ॲक्च्युली कन्नड शिकलेले आहेत आणि कन्नड भाषेमध्ये त्यांचं शिक्षण झालं आहे, कारण ते हुबळी धारवाडचे आणि आई बेळगावची, सो कोकणी असलेलं वगैरे असं होतं.
बर.
पण किती झालं तरी संस्कृत असू दे किंवा काही, ह्या सगळ्यामध्ये कुठेतरी मराठी डोकावते. आणि मला तरी असं वाटतं की मला जेव्हा मला ते अजिबात आवडत नाही. माझा मुलगा जेव्हा मला म्हणतो, आता इंग्लिश शाळेमध्ये जातात आजकालची पोरं, आणि मुलगा मला म्हणतो, आई मला आज पेन भेटला होता.
<laughs>
की मग मी त्याला म्हणते, अरे मग तू सांग पेनाला की आज भेटलास, उद्या नको भेटूस, पण उद्या भेटलास तर मला मदत कर, आपण एकत्र बसून लिहूया, मी जे म्हणेन ते लिहिशील ना? तर तेव्हा त्याला समजतं की आई भेटला नाही गं, मिळाला म्हणायला हवं का? अशा पद्धतीने त्याचं मराठी मी बदललं. पण अर्थात त्याची मराठी भाषा खूप चांगली आहे, कारण घरामध्ये आम्ही मराठीतच बोलतो आणि आम्ही घरामध्ये आई बाबा आहोत, मम्मी पप्पा नाही आहोत. ही सुरुवात मी घरापासूनच केलेली आहे. डॅडी, मम्मा, टम्मा मला आवडत नाही. माझ्या घरात आई बाबा होते, माझ्या घरातही आई बाबाच असणार आहेत. तर मराठीबद्दल मला प्रचंड अभिमान आहे, बोलतो मराठी.
खरंय, खूप छान. खरं तर मला तुमच्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत, पण आज आपल्याकडे वेळ कमी आहे, तुम्हालाही सीनसाठी जायचं आहे, तर आपण पुन्हा भेटू आणि सविस्तर गप्पा मारू, भरपूर गप्पा मारू.
येस, जायचंय हो, भरपूर गप्पा मारू.
पहिलीच भेट आहे आपली आणि आता भेटत राहू.
हा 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 नाही, आणि बरेच विषय असतात आपल्याकडे.
तर तुम्हाला खूप विषय आहेत, तर पुन्हा भेटू आणि पुन्हा गप्पा मारू.
<laughs> नक्की.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you Tarangan आणि तुम्ही जोशी दादा की तुम्ही आलात आणि माझी मुलाखत घेतलीत, मला लोकांपर्यंत पोहोचता आलं. आणि आता भावनाचं लग्न येतंय, प्लीज बघा लक्ष्मी निवास, तुम्हाला खूप आवडेल आणि खूप मजा केली आणि मी स्वतः खूप मजा केली आहे.
धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
Thank you.